सदाशिव अमरापूरकर यांनी मराठी तसेच हिंदी चित्रपटांमध्ये खलनायकाच्या भूमिका करून आपल्या कलेची छाप सोडली. त्यांनी अहमदनगरच्या शेगावपासून सुरुवात करून मराठी तसेच हिंदी चित्रपट इंडस्ट्रीमध्ये आपलं नाव कमवलं. तर आजची कहाणी आहे सदाशिव अमरापूरकरांची. सदाशिव अमरापूरकरांचा जन्म अकरा मे एकोणीसशे पन्नासला अहमदनगरच्या शेगाव जिल्ह्यातील अमरापूर या गावात झाला. त्यांचं मूळ नाव गणेशकुमार नरवडे होता. शेत नांगरणे, बैलांना चारा घालणे, गाईचे दूध काढणे, गाई चरायला नेणे, जत्रेत बैल पळविणे या सर्व गोष्टी अमरापूरकर यांनी बालपणी केल्या होत्या. त्यांच्याकडे शंभर शेळ्या होत्या. त्यांना एक भाऊ पण आहे. सदाशिव अमरापूरकरांनी कॉलेजमध्ये एका नाटकात पार्टिसिपेट केले होते आणि इथूनच त्यांना नाटकाविषयी उत्सुकता आणि प्रेम वाढत गेलं. पण अमरापूरकर नाटक करणे हे त्यांच्या वडिलांना मात्र काही आवडलं नाही, कारण सदाशिव अमरापूरकरांचा तेव्हापर्यंत लग्न झालेला होता आणि ते नाटकातच गुंतून होते. याविषयी त्यांच्या वडिलांचा आणि त्यांचा मोठा झगडा झाला. एवढाच नाही, हा वाद इतका वाढला की त्यांच्या वडिलांना त्यांना घरात कोंडून ठेवलं. पण सदाशिव अमरापूरकरांना करायचं होतं ते फक्त नाटकच. त्यांनी त्यांच्या वडिलांना म्हटलं की काहीही असो, मी नाटकातच काम करीन, अन्यथा मी कुठेही काम करणार नाही असं म्हणून टाकलं. अमरापूरकरांनी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की जेव्हा ते नाटकात काम करत होते तेव्हा त्यांची आर्थिक जबाबदारी त्यांच्या पत्नी सुनंदा अमरापूरकरांनी घेतलं. त्या एल I सीमध्ये काम करत होत्या आणि त्यांच्या भाऊचा पण एक किराणा शॉप होता. त्यामुळे अमरापूरकरांच्या खांद्यावर त्यांच्या घरच्या आर्थिक जबाबदारीचा बर्डन नव्हता. मुंबईमध्ये सदाशिव अमरापूरकर ते एक प्रोफेशनल नाटक करत होते. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये प्ले रायटर विजय तेंडुलकरांच्या कन्यादान या नाटकाचं ते एक नाटक बसवत होते. या दरम्यान एकदा विजय तेंडुलकरांनी त्यांना अर्धसत्य ही फिल्म ऑफर केली, ज्यामध्ये लेजेंडरी ॲक्ट्रेस स्मिता पाटीलही होत्या. अमरापूरकरांनी ही फिल्म ॲक्सेप्ट केली आणि त्यांची एंट्री झाली बॉलिवूडमध्ये. त्यांचा अर्धसत्य या पिक्चरमध्ये एक नेगेटिव्ह कॅरेक्टर होता, तरीसुद्धा त्यांच्या कॅरेक्टरला प्रेक्षकांकडून खूप मोठा प्रतिसाद मिळाला आणि त्यांना बॉलिवूडकडून ऑफर्स येऊ लागले. अमरापूरकरांनी मराठी सिने इंडस्ट्रीत बावीस जून अठराशे सत्त्याण्णव या फिल्ममधून एंट्री केली. बावीस जून अठराशे सत्त्याण्णव या पिक्चरमध्ये त्यांनी लोकमान्य टिळकांची भूमिका साकारली होती. वेटरन ॲक्टर आणि हँडसम हिरो धर्मेंद्र देओलचे सदाशिव अमरापूरकर फेवरेट ॲक्टर होते. त्यांनी त्यांच्यासोबत एक दोन नाही तर तब्बल अकरा सिनेमांमध्ये एकत्र काम केलं होतं.
अर्धसत्य या पिक्चरनंतर त्यांनी पुराना मंदिर, नसूर, जवानी, खामोश सारख्या पिक्चरांमध्ये त्यांनी काम केलं. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आलेली महानायक अमिताभ बच्चन यांची फिल्म आखरी रास्तामध्ये अमरापूरकरांनी एक विलनची भूमिका केली होती, जी चांगलीच गाजली होती. त्यांच्या काही यादगार फिल्मची गोष्ट करायची झाल्यास खतरों के खिलाडी, ईश्वर, हुकूमत, फरिश्ते, वीरूदादा, आंखें, इश्क, कुली नंबर वन, गुप्त, छोटे सरकार, हम साथ साथ है आणि सडक हे त्यांचे काही यादगार फिल्म्स आहेत. अमरापूरकरांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आलेली फिल्म सडकमध्ये एक नेगेटिव्ह कॅरेक्टरला प्ले केलं होतं. या पिक्चरमध्ये त्यांनी एका विलनची भूमिका साकारली. त्यांनी या पिक्चरमध्ये महाराणी या एका किन्नरची भूमिका साकारली, जी खूपच हिट झाली. सदाशिव अमरापूरकरांना फक्त अभिनेतेच म्हणून नाही तर एक समाजसेवकही म्हणून ओळखतात. ते अनेक अशा सामाजिक संस्थांसोबत जोडले गेले होते, जसे की नरेंद्र दाभोळकरांची अंधश्रद्धा निर्मूलन समिती, सामाजिक कृतज्ञ नीती, लोकशाही प्रबोधन अशा अनेक सामाजिक संस्थांसोबत ते जोडले गेले होते. त्यांच्या सामाजिक सेवेची जाणीव यावरून जाणवते की मार्च दोन हजार चौदामध्ये होळीच्या उत्सवात पाण्याची नासाडी रोखण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना सहा लोकांनी मारहाण केली होती. फक्त ते पाण्याची नासाडी रोखत होते, यामुळे त्यांना दवाखान्यात भरतीही व्हावं लागलं. दोन हजार चौदामध्ये सदाशिव अमरापूरकर फुफ्फुसांच्या आजाराने ग्रस्त झाले. त्यांना कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल, मुंबई येथे हलविण्यात आले, पण त्यांची कंडिशन क्रिटिकल होती. तीन नोव्हेंबर दोन हजार चौदामध्ये अमरापूरकरांनी अखेरचा श्वास घेतला. जेव्हा त्यांचा निधन झाला तेव्हा ते फक्त चौसष्ट वर्षांचे होते. सदाशिव अमरापूरकरांना अर्धसत्य या पिक्चरसाठी बेस्ट सपोर्टिंग ॲक्टर म्हणून फिल्मफेअरचा अवॉर्ड मिळाला. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आलेली फिल्म सडक या पिक्चरमध्ये त्यांनी निगेटिव्ह रोल महाराणीला प्ले केलं होतं, ज्यामुळे त्यांना त्यांचा दुसरा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला, जे होता बेस्ट विलन अवॉर्ड. सदाशिव अमरापूरकरांनी चित्रपटांमध्ये खलनायकाच्या भूमिका केल्या, पण चित्रपटांबाहेर मात्र ते एक नायक होते. ते अभिनेतेच नाही तर एक समाजसेवक आणि चांगले माणूस होते. सदाशिव अमरापूरकरांना स्टोरी वाईन तीनशे चौसष्टकडून भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.